नमस्कार. इंग्लिश मीडियममधून मराठी मीडियमला लहान मुलं शाळेत टाकली की काय होतं त्याचा गमतीशीर व्हिडिओ होतोय तुफान viral. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या उन्हाळी सुट्ट्या संपून शाळा नियमितपणे सुरू झाल्या आहेत. अनेक पालकांनी आपली मुलं मराठी मीडियममधून इंग्लिश मीडियमला घातली आहेत, तर काहींना मराठी मीडियमचं महत्त्व कळाल्यामुळे इंग्लिश मीडियममधून मराठी मीडियममध्ये आपली मुलं टाकली आहेत. मात्र असा बदल झाल्यामुळे मुलांच्या वागण्यात नेमका बदल कसा होतो ते या गमतीशीर viral व्हिडिओमधून एकदा बघाच.
मी आज जाऊते चपातीनं.
हो का? तू भाजी खाती का?
खाते.
कोणती भाजी आवडती तुला? कोणती भाजी आवडती?
मला का असं आहे का आपलं पिझ्झा आहे का?
हा? पिक्चर?
हा.
कुणी सांगितलं तुला?
खायचं राहतो.
खायचं पिझ्झा?
हा.
पिझ्झा नसतो बाई शाळेत.
मग मी कुठे आता संग मला का?
इथं हा, आपल्या शाळेत ना भात असतो, मसाले भात, आमटी भात.
मी नाही खात मॅडम मसाले भात. मी घरी गेलो ना मॅगी खाते मॅडम, मी चिंगम नाही खात आता.
का बरं? मी तुला सांगितलं ना त्या दिवशी चिंगम नाही खायचं.
मी कुठे खायचे?
नाही ना? चॉकलेट खाती का?
नाही.
नाही हाय की नाही?
दात किडते त्याने.
नको खावा.
मी काय खाते म्हणजे किरून आल्यावर खायचं का?
खायचंच नाही, चॉकलेटच नाही खायचं.
मी काय खाते पाहिजे का?
हा.
मी पण का जिलेबी खाते.
जिलेबी आवडते का तुला?
हा.
वा, जिलेबी खा मग. हा? ती पण रोज नाही खायची बरं का.
कंदे
जिलेबी खोकला येतो त्याने.
मॅडम, मग काय खायचं मग?
पोळी भाजी खायची.
पोळी भाजी करून खायची. मी नाही खात. दीदी माझं तुमच्या सायकल ना.